लातूर लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर काळगे यांची खासदारकी धोक्यात उदगीरकर यांनी जात प्रमाणपत्रास दिले आव्हान लातूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे हे विजयी झाले होते ऍडव्होकेश अॅडव्होकेट योगेश उदगीरकर यांनी दावा केला आहे की डॉक्टर शिवाजी काळगे यांचे जात वैधता प्रमाणपत्र मागील काळात कोर्टाने रद्द केले होते मात्र पुन्हा नव्याने डॉक्टर काळगे यांनी जात वैधता प्रमाणपत्र मिळवले होते त्यामुळे या जात प्रमाणपत्रावर प्रश्नचिन्ह उपस्थित करून ते प्रमाणपत्र उच्च न्यायालयाने रद्द करावे अशी याचिका उदगीरकर यांनी दाखल केली आहे याबाबत ॲडव्होकेट उदगीरकर यांनी काळगे यांची खासदारकी रद्द होईल असा दावाही केला आहे ब्युरो रिपोर्ट न्यूज महाराष्ट्र टुडे लातूर नमस्कार मी ॲडव्होकेट योगेश हो नरसिंगराव उदगीरकर आज या ठिकाणी मी सर्वांना सांगू इच्छितो की जे उमेदवार शिवाजी काळगे हे निवडून आलेले आहेत बरोबर तर खरं तर त्यांनी जे स कास्ट सर्टिफिकेट काढलेलं आहे ते एक बोगस आहे आणि त्या बोगस कागदपत्राच्या आधारावर त्यांनी स्वतःची डॉक्टर की केली त्यांच्या म्हणजे पुढील परिवारांनी देखील त्याचा बेनिफिट घेतला आहे आणि हे मी असंच नाही बोलत आहे हे माझ्याकडे रिपोर्ट आहेत हे माझे स्वतःचे नाही आहेत हे मला शासनाकडनं भेटलेले आहेत म्हणजे आता हा नाईन्टीन एटी सिक्सचा आयुक्त औरंगाबाद यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहेत की ह्यांचं कास्ट सर्टिफिकेट हे फेटाळून लावण्यात आलेलं आहे बरोबर हे कधीच आहे हे बघा ना हे माझं नाही आहे हे नाईन्टीन एटी सिक्स नऊ दहा एकोणीसशे ऐंशी त्याच्यानंतर त्यांनी अपील <coughs> केलं महाराष्ट्र शासनाकडे आणि त्याच्यात देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे हे बघा स्पष्टपणे सांगितलेलं आहे की माला हा शब्द वेगळ्या शाहीनं लिहिलेला आहे आणि त्यानंतर हिंदू जंगम माला अशी दिसून आली आणि ह्या आधारावर त्यांनी स्पष्टपणे रिजेक्ट केलेलं आहे मला जंग जाती या जातीचे प्रमाणपत्र अवैध समजण्यात यावे आणि यानंतर त्यांनी हायकोर्ट बेंच ॲट औरंगाबाद या ठिकाणी अपील केलं आणि त्याची देखील आपल्याकडे प्रत आहे आणि त्यामध्ये देखील त्यांनी सांगितलेलं आहे कोर्टाने स्पष्ट संकेत सांगितले आहेत की त्यांना ओपन टू द ऑथॉ ऑथॉरिटीज कन्सर्न टू चॅलेंज इफ सो ॲडवाईज थ्रू अप्रोप्रिएट रेमेडीज म्हणजे हे शासनाने त्यांना म्हणजे हायकोर्टाने त्यांना संरक्षण नाही दिलेलं आहे एनिबडी कॅन चॅलेंज आणि त्या ठिकाणी त्यांनी निर्देश दिलेले आहेत की ह्याच्यावर योग्य ती भूमिका शासनाने घ्यावी या गोष्टीचा गैरफायदा घेऊन काळगींनी नवीन जात प्रमाणपत्र काढलं आणि त्यावर व्हॅलिडिटी भेटवली <coughs> म्हणजे जे रिजेक्ट झालेलं होतं ते जात प्रमाणपत्र वेगळे आणि नवीन जे तयार केले ते जात प्रमाणपत्र वेगळे ते आणि त्याच्यावर त्यांनी व्हॅलिडिटी घेतलेली आहे मग ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टीच्या आधारे दोन हजार एकोणीसला यांनी एकतर दोन हजार बाराचा सरकारचा नियम आहे महाराष्ट्र शासनाचा की विजिलन्स रिपोर्ट असल्याशिवाय त्या ठिकाणी जात वैधता प्रमाणपत्र देत देता येत नाही पण यांनी दोन हजार एकोणीसला नेमकं जात वैदाचं प्रमाणपत्र आलं कसं हा खूप मोठी म्हणजे या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट दिनांक पाच डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशीला शासनाने सांगितलेलं आहे की संब संबंध अधिकाऱ्यावर कार्यवाही करण्यात यावी म्हणजे त्यांना ज्याने जात प्रमाणपत्र दिलं आहे त्यांच्यावर कार्यकारही न करता या ठिकाणी दुसरंच काहीतरी काळाबाजार झालेला आहे म्हणून आम्ही या ठिकाणी हायकोर्टात गेलेलो आहेत आणि पुढल्या दोन ते अडीच महिन्यामध्ये त्यांची जाती म्हणजे जात वैध प्रमाणपत्र जे याचे कामे केले आहे खारिज करण्यासाठी ते अडीच महिन्यामध्ये दोन ते अडीच महिन्यामध्ये खारिज होईल आणि या ठिकाणी यांचे खासदारके संपुष्टात येईल